नाही वेलकम ते ठीक आहे पण ते पण तर टकले घरात नाहीत ना ते नाहीत म्हणून फोन करून बोल मग काय हरकत नाही मला बघितलं लगेच म्हणतील तुम्ही माझ्या मुलीला भेटायचे मला पसंत नाहीये मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो तुझा बाप शब्द बोलतो की शब्द थुंकतो तेच कळत नाही अरे <laughs> अलीकडेच अली ते असे चिडल्यासारखे आणि तुसडेपणाने वागतात अलीकडे वागतात काय मार करतात स्पेशली सस्पेंड झाल्यापासून सस्पेंड झाले ते काय त्यांचा चेहरा बिटल्यावर कुणी त्यांना सस्पेंड करेल कधी झाले होते सस्पेंड असं मी म्हटलं कधी झाले होते मला काय फारसा तपशील माहित नाही बर पण त्यांनी नको त्या माणसाला एका रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्यांच्यावर हा ठपका आला म्हणजे हे पैसे खाण्याचं प्रकरण असणार नाही रे त्यांनी त्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायला विरोधच केला होता पण एका राज्यमंत्र्याने त्याच माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा डॅडीचा डॅडी तो कागद सरकारी फायलीतून गायब झाला आणि डॅडींना दाखवलं काही पुराच राहिला नाही त्यानं सस्पेंड केलं नाही पण तुझ्या डॅडीने सस्पेंड करायला एवढंच कारण डॅडी खूप अपसेट झाले त्यांना वेळ बीड लागते की काय अशी भीती वाटत होती आम्हाला नक्की सांगतो तो कागद पळवला असणार हो शंका त्याने पांढरे करंदीकर लुकतुके पांढरे लुकतुके करंदीकर अच्छा जाऊ दे आपण काही करू शकत नाही असं कस आपण काहीतरी करू शकतो ना हो हो मग काय उदाहरणार्थ मी तुला फक्त बोलण्याकरता बोललो अंडरस्टँड हो ना पण ओठांचा वापर केल्याशिवाय बोलताच येत नाही मी तरी काय करणार काय <laughs> चाललंय <आए> <नाए। laughs> पाहिलंच कुणीतरी जळत आपल्या hmm. एक मोठा दगड माळून कुणीतरी तावदान फोडले तर काय आवाज आला नसता आज शुद्ध हलक्यात पण हे तुझा टकलू आला डॅडी तुम्ही बाहेर गेला होतात ना जाणार होत पण नाही गेलं हे असलं हलकट दृश्य बघण्याचं माझ्या नशिबी होत ना हे मी चालू देणार नाही माझा प्रोटेस्ट मी रजिस्टर करतो कोण कुठला फरतूस मेकॅनिक त्याला फरतूस मेकॅनिक म्हणू नका तो फरतूस असला तरी प्रामाणिक आहे मागे तुम्ही माझ्यासाठी जे स्थळ आणलं होतं काय केलं त्यांनी तुम्ही सस्पेंड झाल्याचं कळल्याबरोबर नकार तुम्हाला स्पष्टपणे सांगते मी विलाशीच लग्न करणार इम्पॉसिबल माझ्या अभ्रूचा काही विचार कर हा तुमच्या अबरीचा प्रश्न नाहीये माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे मी ठरवायचा असतो तू आधी घाता वाईट फारच वाईट माणूस स्पष्ट दिसते मला स्पष्ट दिसते माझ्या प्रेमाची होळी